नमस्कार दर्शक हो, star maza Maharashtra news networkच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. हॉटेल भाग्यश्रीवर रोज काही ना काही घडत आहे. कधी तोडफोड तर कधी मारामाऱ्या, हुज्जत आणि हाणामाऱ्या रोजच होत आहेत. त्यामुळे आता मालकाने थेट पुण्याहून बॉडीगार्ड मागवले. सोशल मीडियात हॉटेलवर एका तरुणाला बेदम मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आता त्यामागचं कारण समोर आलेलं आहे. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्या पत्नीवरती हल्ला झाल्याचा प्रकार घडला आहे. याचा CCTV footage समोर आला असून त्यात एक माथेफिरू तरुण मडकेंच्या पत्नीचा गळा धरताना दिसून येत आहे. या तरुणाने गल्ल्यामध्ये हात घालण्याचा प्रयत्न केला होता. त्याला मालकिनीने रोखल्याने त्याने त्यांच्यावरच हात उचलला, असं हॉटेल मालकाने व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. शिवाय तशी पोस्ट देखील केली आहे. त्यामध्ये तरुणाने हात उचलल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळेच नंतर हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी त्याला बेदम मारहाण केली आहे. तोही व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या सगळ्या प्रकारांमुळे हॉटेल मालकाने पुण्यातून बाउन्सर्स मागवले आहेत. अशा चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star maza Maharashtra news network या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत राहा फक्त star maza Maharashtra news network.